म्हणून यशस्वी कामगिरी त्यांनी पार पाडली. भारतीय संघटनात्मक प्रदेश निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी यशस्वीरित्या स्वागताध्यक्ष या ठिकाणी राहिले. त्यानंतर ग्रामीण शेतीचा कणा आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेची नाडी म्हणून ओळखला जाणारा सहकार, या परांड्यामध्ये पहिली सहकारी बँक म्हणून कल्याण सागर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना त्यांनी या ठिकाणी केली. त्यानंतर मराठवाडा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक असोसिएशनचे ते उपाध्यक्ष राहिले. श्रीकृष्ण बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी बाहेरच्या लोकांनी येऊन अनेक शिक्षण संस्था परांड्यामध्ये काढल्या, परंतु पहिली शिक्षण संस्था परांड्यामध्ये भूमिपुत्रानं काढण्याचा विक्रम साहेबांच्याच या ठिकाणी नावावरती आहे. त्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. सलग पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून साहेबांकडं महाराष्ट्र नव्हे तर देशातील अति महत्वाच्या नेत्यांचं लक्ष वेधून या ठिकाणी घेतलं जातं. शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवति मानवः. नेतृत्व, कर्तृत्व आणि त्याच पद्धतीने असणारं वक्तृत्व या ठिकाणी साहेबांनी त्याची झलक विधान परिषदेच्या सभागृहामध्ये काम करत असताना उत्कृष्ट कामकाज आणि अभ्यासपूर्ण भाषणाची दखल घेऊन भारताचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते आदरणीय ठाकूर साहेबांना उत्कृष्ट भाषण म्हणून पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने गौरवाची गोष्ट. अशा बहुआयामी लोकनेत्याच्या कर्तृत्वाला कर्तृत्वाचा हा सन्मान सोहळा आहे. आणि साहेब, गंगा आणणारा भगीरथ आम्ही पाहिला नाही, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी तहानलेला भाग म्हणून हा परांडा भूमवासीची ओळख आहे. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस दुष्काळ होता, आदरणीय देवेंद्रजी गेल्या टर्ममध्ये मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आपण त्यांना या ठिकाणी आवर्जून बोलावलं. कुठला कौतुक किंवा कुठला सोहळा पार पाडण्यासाठी बोलवलं नाही, तर देवेंद्रजींना आपण विनंती केली की तुम्ही दुष्काळ पाहायला माझ्याकडे या आणि परांडा शहरामध्ये ती सभा घेतली नाही, तर आपण खऱ्या अर्थानं मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आम्ही सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. आपण देवेंद्रजींची सभा त्या कोरड्या पडलेल्या कल्याण सागर धरणावरती घेतली आणि तिथं जनावरं चरत होती. त्या ठिकाणी आपण विनंती केली की भाषणामध्ये, साहेब मला काही नको, फक्त तुम्ही माझ्या या साक्षीनं व आशीर्वादानं या ठिकाणी अशा लोकप्रिय नेत्याचा सन्मान करण्यासाठी मी सर्व अतिथींना निमंत्रित करतो की त्यांनी आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त त्यांच्या त्यांना सन्मान त्यांचा सन्मान या ठिकाणी व्यासपीठावरती करावा. सर्व प्रमुख अतिथी आदरणीय मंत्री महोदय जयकुमारजी गोरे साहेब, सुरेश अण्णा धस, आदरणीय राणादादा, आदरणीय राजेभाऊ राऊत, आदरणीय जिल्हाध्यक्ष संताजीराव चालुक्य, आदरणीय विजयकुमार मालक, त्यानंतर नितीनजी काळे साहेब, दत्ताभाऊ कुलकर्णी, खंडेराव चौरे आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी राजसिंह निंबाळकर साहेब, सर्वांना विनंती की आपण या ठिकाणी आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. बोला भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. फक्त मर्द मावळ्यांनी घोषणा द्यायच्या, भारतीय जनता पार्टीचा. सुजित सिंह ठाकूर आप आगे बढ़ो, सुजित सिंह ठाकूर आप आगे बढ़ो.
या ठिकाणी माजी आमदार आदरणीय सुजितसिंह ठाकूर साहेबांचा सन्मान महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेबांच्या शुभ हस्ते, सोलापूर जिल्हा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख साहेबांच्या शुभ हस्ते
आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब तुम आगे बढ़ो. आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सत्कार समारंभ सोहळा संपन्न होतोय.
महाराष्ट्राची खरी खजानी तोफ, सर्वांचे लाडके नेते सन्माननीय आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा मी शब्द सुमनाने स्वागत करतो. यानंतर भारतीय जनता पार्टी धाराशिव जिल्हा यांच्या वतीनं आदरणीय संताजी काका चालुक्य यांना विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टी धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं मंत्री महोदयांचा सन्मान करावा. संताजी काका चालुक्य, राजसिंहराजे निंबाळकर व तमाम भारतीय जनता पार्टी जिल्हा धाराशिव यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मंत्री, ग्राम व पंचायत राज मंत्री श्री जयकुमारजी गोरे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संताजी काकांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
D J Ashish S A.